सांगोला तालुक्यातील बागलवाडी येथील एका तरुणानं मतदान केंद्रात घुसून पेट्रोल ओतून EVM machine जाळण्याचा प्रयत्न केला.
सांगोला तालुक्यातील बागलवाडी येथील मतदान केंद्रावर एका संतप्त तरुणानं अचानक मतदान केंद्रात प्रवेश करत मतदान प्रक्रिया सुरू असतानाच EVM machine हातात घेऊन त्यावर पेट्रोल ओतून EVM पेटवून देण्याचा प्रयत्न केला. ही घटना मंगळवारी दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास घडली. यामुळं मतदान केंद्रावर प्रचंड गोंधळ उडाला होता. दरम्यान मतदान केंद्रावरील अधिकाऱ्यांनी संबंधित तरुणाला पोलिसांच्या ताब्यात दिलं. त्यानंतर पोलिसांनी त्या तरुणाला सांगोला पोलीस ठाण्यात आणलं. माढा लोकसभा मतदारसंघातील सांगोला तालुक्यातील बागलवाडी गावात सकाळपासूनच मतदानासाठी मतदारांच्या रांगा लागल्या होत्या. बागलवाडी येथील बूथ क्रमांक 86वर दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास एक तरुण घोषणाबाजी करत मतदान केंद्रात घुसला. त्यानंतर त्यानं मतदान यंत्र हातात घेत त्यावर पेट्रोल ओतलं आणि पेटवण्याचा प्रयत्न केला. त्यामुळं मशीन बंद पडली. या घटनेमुळं मतदान प्रक्रिया काही काळासाठी थांबवण्यात आली होती. उपस्थित मतदान केंद्रावरील पोलिसांनी त्या तरुणाला ताब्यात घेतलं. त्यानंतर तासाभरात दुसरं मतदान यंत्र आणून पुन्हा पहिल्यापासून मतदान प्रक्रिया सुरू करण्यात आली.
बागलवाडीमध्ये एक घटना घडली आहे. त्यामध्ये एक मतदारने EVM मशीनला पेटवण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळे जे बॅलेट युनिट आहे, तिथे 3 बॅलेट युनिट होते. जे बॅलेट युनिट्स आहेत ते थोडा काळसर जाण्यासारखं दिसून येत आहे, थोडा ते ब्लॅक झालेले आहेत. पण बॅलेट युनिट पण इंटॅक्ट आहे, कंट्रोल युनिट पण इंटॅक्ट आहे आणि VVPAT मशीनसुद्धा इंटॅक्ट आहे. पोल प्रोसेसवर कुठल्याही प्रकारच्या यावर प्रादुर्भाव पडला नाही. बॅलेट युनिट पण इंटॅक्ट होता, तरीसुद्धा कोणाला कुठल्याही प्रकारचे संशय नाही झाला पाहिजे, त्यासाठी आम्ही पूर्ण EVM machine replace केलं आहे. नवीन EVM मशीनवर आम्ही मॉकपोल केला आणि त्यानंतर तिथे ते नवीन EVM मशीनवर प्रोसेस पण, जे वोटिंग प्रोसेस आहे तो पण पुन्हा सुरू झाला. आता तिथे शांताने पोलिंग प्रोसेस सुरू आहे. जे ओरिजिनल EVM machine होता त्याचे कंट्रोल युनिट इंटॅक्ट असल्यामुळे, त्याचे VVPAT machine intact असल्यामुळे जे वोट्स ऑलरेडी त्यामध्ये रेकॉर्डेड होते त्याला मी काउंटिंगच्या वेळी मोजणी पण करू शकतो. तर पोलिंग प्रोसेसवर कुठल्याही प्रकारचा प्रादुर्भाव नाही झाला आहे. तिथे रिपोल करण्याची कुठल्याही प्रकारची आवश्यकता नाही आहे. जे जे मतदारांनी ओरिजिनल EVM मशीनवर त्यांचे मत दिला होता ते सर्व वोट्सचा रेकॉर्ड तो EVM मशीनमध्ये आहे. कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम नाही झाला आहे.